तुम्ही तुम्ही बोला. हात केला मी थांबा म्हणून.
बाबा, अरे.
हो बाबा.
अरे वा.
काय नाही, ह्याचा काम आहे म्हणून तुम्हाला मला सोबत.
अरे.
त्याला आणले ओढून ताणून. कामाला पोरं पाहिजेत मला, माणसं भेटत नाहीत.
तुझ्याकडे?
हो, काम चालू आहे.
मग?
माणसं भेटत नाही.
मग तुला काय माणसं हवेत?
हो, याला काल आणली, आला विचारायला.
हा.
आणि नुसता असाच आला होता, तर म्हटलं यावं काय र.
मग?
काय त्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत.
मागण्या मरू दे तुमच्या. अरे इथल्या लोकांना 800-1000 रुपये रोज देऊन, अरे कामावर किती वाजता येतात माहिती आहे?
असा विषय झाला.
सकाळी काय 9 वाजता?
9 वाजता.
9 वाजता घरात निघणार.
हो, 9 वाजता घरात न निघणार.
10 वाजता कामावर पोचणार. हा, 5 नाही वाजलं हातपाय धुणार, चालू पडणार. अरे ते मालकाला वर काढाय येताव का काय करताव?
दिवसभर आहे ते.
अरे बाहेर गावचं बघ, चणा केली खाऊन दिवस काढतात. सकाळी 7 वाजता 8 वाजता कामावर येतात, 8-9 वाजता घरात जातात. कशी तुमची प्रगती होणार? आणि आम्हाला तर काय परवडत नाही. कसलं परवडत नाही? अरे ही तर माणसं मला सांग, इथं हे ढीगभर कामा पडलेत, पण आपल्या पोरांना ना एवढी मस्ती.
मस्ती मस्ती.
मग
मला ती बाहेरची माणसं येऊन काम करतात बघतो ना मी. सकाळी 8 वाजता जातात कामाला, रात्री 8 वाजता कामावरून येतात.
त्या बाहेरच्या माणसांना बोलवतो कोण?
आणि डबा जेव्हा नेतात ना, डब्यात बघतो ना तेव्हा भात आणि डाळ असते.
डब्यात भात डाळ काय पण असू दे.
ती बाहेरनं येऊन माणसांना काम भेटतोय, पण आपल्या पोरांना काम असून सुद्धा कामावर जायला नको.
आपल्या पोरांना कामाची यादी मुळात कामावर जायला पाहिजे ही तरी जबाबदारी आहे काय?
हो. ते तर झालाच.
मग आज माझ्या खिशात 400 रुपये भेटलं तर चेन केली की मजा केली, झाला. पुढं काय?
काहीच नाही.
मग तुमच्याकडं काय कला आहे, सगळा काय आहे तुमच्याकडं, पण तुम्ही टिकवताव काय? आणि ते का बाहेरचं येऊन आमच्या इकडं कमवताय.
कमवताय.
मग तुम्हाला कमवायची
आपल्याला रोजी रोटी भेटते, त्याचा काहीच नाही.
मग तुमच्याकडं एवढा सगळा असून घेऊन जाताय कोण? बाहेरचं.
बाहेरचं.
आणि तुम्ही कुठं आहो? बाहेर.
आणि आपल्याकडचं धावतात मुंबई.
हा, त्यात तुमच्याकडे जमिनी भरपूर ना, ते काय?
का तर आम्हाला पोरी नाही भेटत.
हा.
पोरीची मागणी काय? मुंबईवाला पाहिजे.
अरे
मुंबईला पाहिजे, मुंबईला रूम पाहिजे.
इथं राहून पण आहे ना मस्तपैकी सेटल होऊ शकतो. भरपूर काम आहेत, भरपूर काय पडलेलं आहे इथे.
आता मीच बघा ना, गावाला राहून माझ्या वयाची पोरं मुंबईला होती, मुंबई सोडून आली.
मग हा मग हा मग काय? हा. मग होती चार, ती कुठे गेली?
अरे तुझ्याकडे होती ना?
ती पण गेली मुंबईला.
का पगार कमी दिला असेल?
पगार वगैरे सगळा. सकाळी 9 वाजता येणार कामावर, संध्याकाळी 6 वाजता सुट्टी, दुपारी 1 ते 1.5 तास सुट्टी.
हा.
काम जड असेल तर 1.5 तास सुट्टी, हलका असेल तर मग 1 तास सुट्टी.
अरे
परत त्यांना नाश्ता, थंडा, अजून काय व्यवस्था करायची सांगा.
अरे आम्ही लोकांना सर्व इथून नेण्या आणण्यापासून गाडीत पेट्रोल टाकण्यापासून पैसे देतो मी.
हो, गाडी पण दिली त्यांना, गाडी पण दिली.
तरी पण माझ्यावर उलटी.
अजून काय?
अरे कामाला आज मला सांग, कामाला ढीगभर पडले, कामाला माणसा कुठं आहे?
आम्हाला माणसंच नाही.
मग
आहेत त्यांचे, आम्हाला सकाळी 9 वाजता येऊ, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे.
मग मालकांच्या घेणाऱ्या कामदारां घेणाऱ्या मिस्त्री काय त्यांच्या सुखसोयी पुरवायच्या का जो त्यान का कामा बघायची का ह्यांचाच सगळा बघत बसायचा?
झालं, आता कसा करायचा तो सांगा मला.
अरे कामावर 4 तास 6 तास काम करता हो तुम्ही, 8 तास काम करतोय कोण? 6 तासाचं हा 800-1000 रुपये तुम्हाला मोजायचे म्हणजे झाला आपण कोकणातला माणूस एक नंबर श्रीमंत आहे की नाही?
6 तासाचं.
मग तुमच्याकडे एवढे आहे म्हणून तुम्ही जाताय आणि तिकडं 12 तास ड्युटी.
हो, मुंबईला.
No, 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 no.
हा काय ते ओव्हर टाइम OT 40 काय असेल तो आपल्याला काय समजत नाही इथं.
आणि संध्याकाळी जर का हे पोरं जर का संध्याकाळी 8 वाजेपर्यंत काम केली ना, तर त्यांना नाश्ता, चहा सगळं देतो.
हे बघ, हा,
असं नाही की त्यांना चहा नाश्ता नाही, ओव्हर टाइम देत नाही, असं पण नाही.
आज मला सांग ना, आज मला सांग, बाहेरचे लोक येतात, किती तास काम करतात?
बरोबर. सकाळी 8 वाजता जातात, रात्री 8 वाजता घरात.
मग 12 तास काम करतात ना ते तुमच्याकडं.
हो.
मग तुमच्या पोरांच्या ताकद आहे काय ती की मला इथं नेट देऊन काम करून थांबला पाहिजे?
आता बाबा, मी हा मे महिन्याचा सीझन केला ना, एकटा केला.
हा.
एकट्याने मला जेवढा एकट्याने होण्यासारखा होता ना, तेवढा मी एकट्याने.
अरे एकट्यानं काय जीव देणार आहेस काय?
ओ, रात्री 11-11 वाजेपर्यंत काम करतो. घरी कार्यक्रम, घरातनं मला फोन, पप्या येतोयस ना?
वा, अरे बावा तू, अरे बावा.
हो म्हटलं, येतोय येतोय, निघतोय. झालं झालं, आवरलं.
हा, आपल्या इकडचा मालक पण असं आहेत ना, काय काय तुला सांगतो बघ, आपल्या इकडचा मालक आम्हाला गेला तर परत त्यांची वर चढ आपल्यावर.
हो, त्यांना एक तास थांबवून ठेवलेले. त्यांना माहिती. हो.
हा हा.
बघ जमताय की नाही, नाही तर मी चाललो घरात. आता काय बोलायचं, आपल्याला गरज.
दुसरी गोष्ट म्हणजे कसा, तर मालक आपल्याला पैसे कमी देतील इथल्या ना, तर भाई ना बाहेरचा आला ना झाडून पैसे देशील घ्या,
हो. नाही, आता बघणार बघणार मी ती बाहेरची पोरं आहेत ना, त्यातली चार पोरं बघायची, तीच ठेवायची.
त्याने एवढं काय सांगितलं. मग अरे आता आता बघ, आता बघ होडीवर बाहेरचं, हा कुठल्या हॉटेलात बाहेरचं नाही सांग मला.
हो. बाहेरचं आहेतच.
हा तूप बाहेरचं, ते काय माती टाकाय बाहेरचं, फाल्या ठोकाय बाहेरचं, प्लास्टर माराय बाहेरचं, हा दगड बांधकाम करा
हो. हो. बाहेरचं. बाहेरचं.
No, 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 no.
बाहेरचं. अरे तुमच्याकडं हाय काय? हा? तुमच्याकडं कुठली कला तुम्ही टिकवून ठेवली हो काय रे? नाही रे बा, सगळ्या कला आहेत ना ह्या सगळ्या तुम्ही अशा बांधल्यात पुढी. अय मी गणपतीला येईन.
हा.
का बाबा निघाला. हा, इकडं पडलेत वसाड. अरे एवढी कामं सोडून, कामा धंदे सोडून आपलं पलतायत पलतायत, उचलतायत बॅगा, पलतायत मुंबई, उचलतायत बॅगा, पलतायत मुंबई. काय?
बाबा, आता ह्याच्यावरती तोडगा सांगा.
आता बघ, ह्याच्यावर एक तोडगा आहे आपल्याकडे फर्स्ट क्लास A1 तोडगा असा आहे की तुझ्याकडे काम आहे, माझ्याकडे पण तेव्हा काम असतो.
बरोबर. हो.
पण तुला गरज असेल तेव्हा माझी माणसं तुझ्याकडे येतील.
बरोबर.
मग मला गरज असेल तेव्हा तुला माझ्याकडे यायला पाहिजे. तुमची येण्याची तयारी पाहिजे, नाही तर तेव्हा तुम्ही बसायचा आखडून. तर कुठेतरी हे थांबव.
म्हणजे ह्याच्यात असा होईल की मी पण कुठेतरी माझा व्यवसाय चालू राहील, तुमचा पण व्यवसाय चालू राहील.
हा. ओ, तुला पण वेळ का कामं भेटतील, माझी पण कामं चालू राहतील.
ठीक आहे, डन.
मग हा, मग असं करून आता हे करा, ह्याच्यावर हा व्यवस्थित चालेल.
तयार आहे मी. डन. डन, डन. चला.
ओके.
ओके.
निघूया आपण?
ठीक आहे, चल. ओके.
चल निघूया आपण.
तुम्हाला काय पडलेलीच नाही.
काय आम्हाला काय पडणार?
चला येतो.
ऐकायला गेलो मला. चल लवकर.
अरे बघ, फोन करतो मी, काय हे इलाज नाही. हा मंडळी, हा कोकणात असणाऱ्या सध्याच्या कामगार कमी याच्यावर आधारित हा सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ आहे बनवलेला आम्ही. आणि आपल्याला जर आवडलाच व्हिडिओ त्याच्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.